सांगली मिरज परिसरातील इंजिनिअरिंग आणि एमबीए कॉलेजच्या शोधात असाल तर ही रील पूर्ण बघा, प्रत्यक्ष येऊन खात्री करा आणि मगच ऍडमिशनचा निर्णय फायनल करा. हे आहे सांगली मिरजेच्या मध्यवर्ती ठिकाणी ऑटोनॉमस नॅक ए ग्रेड असणारं अंबाबाई तालीम संस्थेचे संजय भोकरे ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूट मिरज. इथं एमबीए, पॉलिटेक्निक, इंजिनिअरिंग मधील सात ब्रांचेस मधील तुमच्या आवडीच्या ब्रांचच्या प्रवेशासाठी नक्की भेट द्या. या इन्स्टिट्यूटचं खास वैशिष्ट्य, इथे तुम्हाला उत्कृष्ट शैक्षणिक सुविधा देऊन गव्हर्नमेंटच्या सर्व स्कॉलरशिप तसंच चांगल्या कंपनीत चांगल्या पॅकेजच्या उत्तम प्लेसमेंटची हमी दिली जाते आणि यासाठी लागणारं हँड्स ऑन ट्रेनिंग सुद्धा विद्यार्थ्यांना इथे दिलं जातं. Sports event, cultural event, seminars यामधून विद्यार्थ्यांच्या कलागुणांना पण संधी मिळते. विद्यार्थ्यांसाठी हॉस्टेल, कॉलेज बस या सुविधा आहेत. सुंदर कॅम्पस तसेच अतिशय मानाचा असा Radio City Business Titans Excellence in Education Award या संस्थेला मिळालाय. अधिक माहितीसाठी डिस्प्लेवर दिलेल्या नंबरला लगेच फोन करा आणि ऍडमिशन घेऊ इच्छिणाऱ्या तुमच्या मित्रमैत्रिणींना आणि त्यांच्या पालकांना हे रील नक्की शेअर करा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
शिरोळ तालुक्यातील अवैध व्यवसाय विरोधात शिवसेना उबाठा आक्रमक. अवैध व्यवसाय बंद करण्यासाठी जिल्हा पोलीस प्रमुखांना निवेदन. शिरोळ तालुक्यामध्ये सध्या अवैध व्यवसाय खुलेआम सुरू असून तालुक्यामध्ये आठ खून, वीसहून अधिक खुनाचे प्रयत्न झाले आहेत. मोठ्या प्रमाणात खाजगी सावकारकी वाढली आहे. यामुळे येथील सुज्ञ नागरिक अस्वस्थ बनले आहेत. नागरिकांची सुरक्षा रामभरोसे बनली आहे. तरुण व्यसनाधीन बनत चालले आहेत. यामुळे तालुक्यातील अवैध व्यवसाय बंद होऊन गुन्हेगारावर वचक बसवून तालुक्यातील कायदा सुव्यवस्थित राहण्यासाठी पोलीस प्रशासनाने प्रयत्न करावेत. यासाठी शिवसेना उबाठाकडून जिल्हा पोलीस प्रमुख योगेश कुमार गुप्ता यांना निवेदन दिलं. यावेळी जिल्हा प्रमुख वैभव उगळे, जिल्हा प्रमुख रविकिरण इंगवले, जिल्हा प्रमुख संजय चौगले, सहसंपर्क प्रमुख विजय देवणे प्रमुख उपस्थित होते.
शिरोळ तालुक्यामध्ये सध्या गांजा, नशेच्या गोळ्या, ब्राऊन शुगर, अन्य नशेच्या पदार्थांची विक्री मोठ्या प्रमाणात सुरू आहे. यामुळे तालुक्यातील तरुण पिढी व्यसनाधीन बनत चालली आहे. या व्यसनाधीनतेच्या पार्श्वभूमीवर कुरुंदवाड, शिरोळ, जयसिंगपूर पोलीस ठाण्याच्या कार्यक्षेत्रात आठ खून झाले असून वीस खुनाचे प्रयत्न झाले असल्याचे निवेदनात म्हटलं आहे. गुन्हेगारी पार्श्वभूमीमुळे गुन्हेगारी टोळ्यांमध्ये वाढ होत असून अनेक निष्पाप तरुणांचे जीव जात आहेत. तसेच सांगली जिल्ह्यातील अवैध व्यावसायिक शिरोळ तालुक्यात येऊन आपल्या अवैध व्यवसायाचे जाळे पसरवत आहेत. याला पोलीस प्रशासन जबाबदार असल्याचं सांगण्यात आलं आहे. त्या अवैध व्यवसायातून अनेक तरुण कर्जबाजारी झाले असून सावकारी पाशात अडकत आहेत. तालुक्यामध्ये शेतमजूर व कामगार मोठ्या प्रमाणात असल्याने खाजगी सावकारांच्या विळख्यात अनेक कामगार व शेतमजूर अडकत आहेत. या सर्व अवैध व्यवसाय वाढलेले या सर्व अवैध व्यवसाय, वाढलेली गुन्हेगारी, खाजगी सावकारी यामुळे तालुक्यामध्ये अराजकता निर्माण झाली आहे. शिरोळ तालुक्यातील कायदा सुव्यवस्था बिघडू नये यासाठी पोलीस प्रशासनाने कडक पावले उचलावीत असं निवेदनात म्हटलं आहे. एकंदरीत अवैध व्यवसाय विरोधात शिरोळ तालुक्यातील शिवसेना उबाठा आक्रमक झाल्याचं चित्र पाहायला मिळत आहे. या निवेदनावर जिल्हाप्रमुख वैभव उगळे, तालुका प्रमुख संजय अणुसे, जिल्हा महिला संघटक मंगलाताई चव्हाण, प्रतीक धनवडे, वैशाली जुगळे, उपसरपंच विजय गायकवाड, श्रीपती श्रीमती रुपाली संकपाळ यांच्यासह शिवसैनिकांनी सह्या केल्या आहेत. MAHANKARYA NEWSसाठी इजाज खान पठाण, कुरुंदवाड.
तालुक्यातील सर्व शिवसैनिक घेऊन आम्ही एस पींना निवेदन देण्यासाठी आलो होतो. शिरोळ तालुक्यात दोन नंबर धंदेवाल्यांचा सुळसुळाट चालू आहे, तो कुठेतरी थांबावा यासाठी आम्ही एस पींना आज भेटलो. त्यांनी योग्य ती कारवाई करतो म्हणून सांगितले. आकडा, जुगार, गांजा, वेश्या व्यवसाय हे सर्व धंदे कुरुंदवाड पोलीस स्टेशन हद्दीत, शिरोळ हद्दीत सुरू आहेत, राजरोसपणे सुरू आहेत आणि दोन नंबरवाल्यांची गुंडागिरी वाढलेली आहे. त्याला कुठेतरी आळा बसावा, तरुण पिढी कुठेतरी बर्बाद होऊ नये. जी नशेच्या नादाला लागली आहे ती तरुण पिढी एक संपत चालली आहे. एक मध्ये गॅप पडणार आहे त्या तरुण पिढीमध्ये, तो गॅप पडू नये, आपल्या मुलांच्यावर चांगले संस्कार व्हावेत यासाठी शिवसेना आग्रही आहे. त्यामुळे शिवसेना इथं निवेदन दिलंय, पण पंधरा दिवसात जर साहेबांनी कोणती कारवाई केली नाही तर शिवसेनेच्या पद्धतीनं तिन्ही पोलीस स्टेशनवर आम्ही मोर्चे काढून आंदोलन करू, एवढे मी सांगतो.